नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण पायाभूत प्रकल्पांपैकी एक असलेल्या शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाबाबत एक अत्यंत महत्त्वाची आणि उत्साहवर्धक अपडेट समोर आली आहे. नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट बैठकीत या महामार्गाच्या प्रत्यक्ष कामास अधिकृतपणे सुरुवात करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे या बहुप्रतीक्षित प्रकल्पाला आता खऱ्या अर्थाने गती मिळणार असल्याचे स्पष्ट होत आहे. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीची जबाबदारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे सोपवण्यात आलेली आहे. या अंतर्गत संपूर्ण आराखडा, भूसंपादन प्रक्रिया, पर्यावरणीय मंजुरी यांसह सर्व तांत्रिक बाबींचा समावेश असेल. या प्रकल्पासाठी सुमारे वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यास कॅबिनेटमध्ये मान्यता मिळालेली आहे. यामध्ये भूसंपादन, आराखडा तयार करणे, विविध शासकीय व पर्यावरणीय मंजुरी तसेच प्राथमिक कामासाठी लागणारा निधी समाविष्ट आहे. या अगोदर आपण बघितले होते, राज्य सरकारने या महामार्गासाठी बारा हजार कोटी रुपयांची भूसंपादनासाठी तरतूद केली होती. मात्र प्रकल्पाचा व्याप आणि खर्च लक्षात घेता ही रक्कम वाढवण्याची आवश्यकता होती आणि आता ती अधिकृतपणे करण्यात आलेली आहे. समृद्धी महामार्गानंतर राज्य सरकारचा फोकस आता शक्तीपीठ महामार्गावर केंद्रित झालेला दिसतो. यानंतर भूसंपादन प्रक्रियाबाबत लवकरच संबंधित जिल्ह्यांमध्ये भूसंपादनाच्या नोटिफिकेशन्स प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. आराखडा व अलाइनमेंटबाबत M S R D C मार्फत रस्त्याची नेमकी दिशा, रुंदी, बायपास भाग व संरचना ठरवली जाईल. पर्यावरणीय मंजुरीसाठी केंद्र सरकारच्या गतिशक्ती पोर्टलवरून आवश्यक मंजुरी प्रक्रिया सुरू होईल. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.